नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आमच्या Joshi Guruji Mumbai या चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जो काही आपला घराचा मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाची रचना कशा पद्धतीने असावी, त्या दरवाजासमोर कुठल्या गोष्टी ठेवायच्या आहेत, कुठल्या गोष्टी ठेवायच्या नाहीत, हे आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर जो काही आपला घराचा मुख्य दरवाजा आहे, मुख्य द्वार आहे, त्या प्रवेश द्वाराची बांधणी उत्तम दर्जाचे लाकूड तुम्ही वापरलं पाहिजे. काय आपण ज्यावेळेस तो दरवाजा बनवतो, चौकट लावतो, त्यावेळेस काय उत्तम दर्जाचं लाकूड वापरणं गरजेचं आहे. साग असेल तर चांगलंच आहे, चंदन शक्य नाही आहेत, अजून जे काही महागाचे लाकडं असतात किंवा जे भेटत नाहीत ते शक्य नाही आहेत, परंतु चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लाकूड असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जो काही मुख्य दरवाजाच्या बाहेर कोणतेही कारंजे किंवा पाणी केंद्रित करणारी सजावट असू नये, म्हणजे पाण्याचे चित्र म्हणा किंवा आता वेगवेगळ्या प्रकारचे जे कारंजासारखे शोपीस येत असतात, बरोबर, तसे लोक ठेवतात सजावटीसाठी, म्हणून त्या ठिकाणी ठेवू नये. कारण दरवाजामधून काय असतं तर लक्ष्मी, आपण म्हणतो की दरवाजामधून लक्ष्मी येते, बरोबर, म्हणून जिथं पाणी असेल त्या ठिकाणी तर तिथं येणार नाही किंवा तिथं प्रॉब्लेम्स येऊ शकतो, म्हणून त्या ठिकाणी पाण्याचे चित्र असू नये, कारंजाची सजावट असू नये. त्याचबरोबर प्रवेशद्वाराबाहेर कुठल्याही प्रकारचे शूज रॅक असू नये, प्रवेशद्वाराच्या बाहेरच, ठीक आहे. आता आपण मुंबईसारख्या सिटीमध्ये राहतो, त्या ठिकाणी आपण एखाद्या वेळेस चालूनही जाईल, परंतु शक्यतो आपण दरवाजाच्या थोडंसं दोन तीन फुटाचं अंतर ठेवून या ठिकाणी केलं पाहिजे, बरोबर. ज्यावेळेस आपण घराच्या आतमध्ये दरवाजाच्या बाहेरही कधी कधी आपण शूज रॅक आपण ठेवतो, मग त्यावेळेस काय केलं पाहिजे, जर आपल्या घराच्या फरशीवरती लादीवरती तो स्पर्श नाही झाला पाहिजे, त्याच्यापासून कमीत कमी एक तीन इंच सहा इंच वरती असलं पाहिजे, बरोबर. म्हणून त्या शूज रॅकचा आपल्या जमिनीवरती स्पर्श होणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजाजवळ स्नानगृह, बाथरूम, टॉयलेट टॉयलेट असू नये. काय घराच्या मुख्य दरवाजाजवळ टॉयलेट बाथरूम असू नये याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजाला काळा रंग देऊ नये, मुख्य दरवाजाला काळा रंग द्यायचा नाही. त्याचबरोबर प्रवेशद्वार चांगले प्रकाशमय असणं गरजेचं आहे. घराच्या बाहेर आपण लाईट लावणं गरजेचं आहे, सतत अंधार असू नये.
सतत अंधार असू नये. जर अंधार पडत असेल तर त्या ठिकाणी आपण लाईट लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दरवाजा उत्कृष्ट नेमप्लेट आणि शुभ तोरण म्हणा सजवलेला असावा. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण नेमप्लेट हे करू त्यावेळेस त्या नेमप्लेटवरती सुद्धा काळा कलर, काळा काळा रंग असू नये. त्याचबरोबर दरवाजा ज्यावेळेस उघडतो आपण त्यावेळेस काय, जशी आपली घड्याळ फिरत असते त्या पद्धतीने असावा. म्हणजे दरवाजा उघडताना असं उजव्या बाजूला या ठिकाणी उघडला पाहिजे, म्हणजे लेफ्ट साईडला उघडू नये, राईट साईडला दरवाजा उघडताना उघडला पाहिजे. तर तो वास्तुशास्त्रानुसार शुभ मानलेला आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या जवळ किंवा दरवाजामध्ये कुठल्या प्रकारच्या मूर्ती ठेवू नयेत. बऱ्याच वेळेस आपण बघतो, ज्यावेळेस आपण घरामध्ये येतो दरवाजाच्या वरती शो रॅक बनवलेलं असतं, त्या ठिकाणी वेगवेगळ्या देवाच्या मूर्त्या, प्राण्यांच्या मूर्त्या ठेवलेल्या असतात. तर तशा ठेवू नयेत, ते वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलेलं आहे. त्याचबरोबर जे काही आपलं प्रवेशद्वार आहे ते नेहमी चांगलं, सुंदर, स्वच्छ असावं. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची घाण असू नये. दरवाजासमोर नेहमी रांगोळी, दिवा, अगरबत्ती अशा गोष्टी केल्या पाहिजेत. या गोष्टी जर आपण केल्या तर काय होणार आहे, तर आपल्या घरामध्ये सुख लाभेल, शांती, वैभव आणि आपल्या घरामध्ये महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी येईल. लक्ष्मी प्रत्येका प्रत्येकाच्या घरात येतच असते, परंतु ती लक्ष्मी आल्यानंतर टिकली पाहिजे, त्या ठिकाणी राहिली पाहिजे. म्हणून या गोष्टीची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.